तीस डिसेंबर. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्याकडे येऊन आणखी कितीतरी कृपालाभ करून घ्यायचा विचार केला होता, कितीतरी गोष्टी तुला मागण्याचा विचार केला होता, पण मा, मी जेव्हा तुझ्याकडे आलो तेव्हा तुझं प्रेमळ हास्य पाहून मला माझ्या इच्छांचा, मागण्यांचा, सगळ्याचाच विसर पडला. तुझ्या प्रेमळ नजरेपुढे मला सर्व काही विसरायला झालं आणि मनात विचार आला की मला तुझ्याकडून सर्व काही आधीच मिळाले आहे, मी आता आणखी काय मागू? माझ्यावर कृपा कर मा की मी तुझ्याकडून काहीही मिळवण्याची इच्छा धरू नये, कारण तूच मला माझ्यासाठी जे चांगलं आहे ते देत असतेस आणि जे माझ्यासाठी चांगले नाही ते तू मला कधी देतच नाहीस. तू माझी अगदी खरी आई आहेस. मला फक्त तुझ्या आशीर्वादाची गरज आहे की तुझ्यावरच माझं प्रेम, तुझ्यावरची माझी भक्ती आणि तुझ्यावरची माझी श्रद्धा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत सदैव अशीच टिकून राहो. जय मा, जय मा, जय मा.